नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक कप रव्यापासून मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी झटपट तयार होणारा पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. घेतलेला रवा एका बाउलमध्ये काढून घेते. सोबतच यामध्ये अर्धा वाटी इतकं फ्रेश दही घालते. दही जास्तही आंबट नको. चवीकरता मीठ घालायचं आहे. हे संपूर्ण मिश्रण आपल्याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे. मिश्रण अगदी छान असं व्यवस्थित मिक्स होईल इतकं यामध्ये पाणी घालूयात. सुरुवातीला मी एक कप भरून इतकं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालते. यामध्ये खूप सारं एकसाथ पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला हे बॅटर जास्तही पातळ करायचं नाही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती आपल्याला हे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं करत पाण्याचा वापर करायचा. एक कप पाणी घेतलेलं होतं, त्यापैकी या ठिकाणी अगदी थोडंसंच पाणी उरलेलं आहे हे बॅटर बनवून. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती बॅटर बनवून झाल्यानंतर झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी हे बॅटर असंच भिजत ठेवूयात. तोपर्यंत नाश्त्यासाठी लागणारी चटणी बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप, डाळवं, कच्चे शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडंसं दही घेतलेलं आहे. चवीकरता साखर आणि चवीकरता मीठ घालायचं. फ्रेश कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. चटणीमध्ये मी कच्चे शेंगदाणे वापरले, तुम्हाला हवं असेल तर भाजलेले वापरू शकता. डाळवं किंवा शेंगदाणे यापैकी एखादं नसेल तरी देखील चालू शकतं. आणि अशा पद्धतीने अगदी बारीकसर अशी चटणी वाटून घ्यायची. तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, जिरे, थोडासा हिंग घालायचा, काही कढीपत्त्याची पानं घालून ही फोडणी आहे ती आपल्याला यामध्ये ओतायची आहे. अशी ही चटणीमध्ये खमंग अशी फोडणी घातल्यानंतर चटणीला चव छान येते. व्यवस्थित अशी एकदा मिक्स करून घेऊयात आणि या इथं आपली मस्त अशी ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत आपण बनवून घेतलेलं बॅटर देखील अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. 20 मिनिट झालेले आहेत. एकदा याला मिक्स करून घेते. यामधला रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये काही भाज्या घालूयात. बारीक चिरलेला कांदा घालते. किसून घेतलेलं गाजर घालत आहे. बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिर्च घातली, चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. यामध्ये आवडीनुसार तुम्ही भाज्या कमी अधिक करू शकता. एखादी दुसरी भाजी नसेल तरी देखील चालू शकतं. सर्व साहित्य व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं एकदा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी छोटा अर्धा चमचा इतका इनो घालायचा, जास्तही इनो घालायचा नाही. इनो ॲक्टिवेट व्हावा यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा हे बॅटर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे बॅटर बनवलं. जास्त घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घालू शकता. इथं मी चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालत आहे. मोहरी छान फुलली की ही फोडणी आपल्याला यामध्ये घालायची आहे. आवडत असल्यास तुम्ही या फोडणीमध्ये जिरे देखील घालू शकता. या ठिकाणी मी फक्त मोहरीचा वापर केलेला आहे. आता ही फोडणी घातल्यानंतर हे बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
अशी फोडणी घातल्यामुळे याला अगदी छान चव येते. तर या ठिकाणी अशा पद्धतीने खूप साऱ्या भाज्या घालून तयार केलेलं आपलं मिश्रण तयार आहे. याच्यापासून मी अप्पे बनवणार आहे. त्यासाठी गॅसवरती अप्पे पात्र मी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला आवडीनुसार थोडं थोडं तेल घालायचं आहे. तुम्हाला जास्त तेल आवडत असेल तर जास्त घाला. मला इथं या नाश्त्यासाठी जास्त तेल आवडत नाही, त्यामुळे मी अगदी थोडं थोडं तेल यामध्ये घातलेलं आहे. आप्पे बनवण्याच्या अगोदर मिश्रण एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर चमच्याने आपल्याला बाहेरच्या बाजूने आप्पे बनवण्यासाठी सुरुवात करायची. आप्पे पात्रामध्ये अगदी फुल असा आपल्याला आप्पे घालायचा नाही, थोडासा स्पेस ठेवायचा जेणेकरून आप्पे छान फुलले जातात. झाकण ठेवून लो टू मीडियम हीटवरती आप्पे एका बाजूने मी भाजून घेतलेले आहेत. आता आप्पे एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. सर्व आप्पे पलटून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने याला छान असं आपण भाजून घेऊया. दोन्ही बाजूने आप्पे अगदी छान असे भाजलेले आहेत. त्यानंतर बघू शकता आप्पे किती छान फुललेले आहेत, याला रंग पण छान आलेला आहे. यापेक्षा डार्क रंगावरती तुम्हाला आप्पे आवडत असतील तर थोड्या वेळासाठी आणखीन झाकण ठेवा. तयार करून घेतलेले आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. सोबतच आपण मस्त अशी खमंग चटणी देखील बनवलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले व्हेजिटेबल रवा आप्पे एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतात, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.